नमस्कार. मराठी ओव्यांची संस्कृती जपण्यासाठी आम्ही हाती घेतलेली मोहीम म्हणजे ओवीरंग. ओवी या मराठी साहित्य प्रकाराला समजून घेताना आणि ओवीरंगच्या ओव्या शूट करताना म्हटलं तर बराच प्रवास घडला, पण जास्त लक्षात राहील असा घडलेला आमचा प्रवास म्हणजे वारीच्या ओव्या. आषाढी एकादशी निमित्त आम्ही वारीच्या ओव्या हा भाग करायचं ठरवलं. अशा तर आमच्या संग्रही विठुरायाच्या, रुक्मिणीच्या, पंढरपूर नगरीच्याही बऱ्याच ओव्या आहेत, पण दिंडी किंवा वारकरी, वारीमधील माऊली यांच्यावर काही ओव्या सापडेनात. मग काय, ओव्यांच्या निर्मितीपासून प्रवास सुरू झाला. एरवी वारीला कधीही न जाणारे आम्ही शूटिंगच्या निमित्ताने वारीला गेलो आणि याची देही याची डोळा तो दिंडीचा सोहळा अनुभवून आलो. चंद्रभागेपर्यंतचा आमचा प्रवास या ओवीने घडवून आणला होता. हा प्रवास किंवा ही वारीची गोष्ट मला आजही गेल्या वर्षी अनुभवलेली लख्ख आठवते. मला आठवतंय की ओव्यांचा संग्रह हाती घेऊन जेव्हा आम्ही कामाला सुरुवात केली होती तेव्हा लक्षात आलं की काही ओव्यांमध्ये वारीमधले मुक्काम आहेत, काहीमध्ये मुक्कामी जेवणाच्या उठलेल्या पंक्ती, तर काही ओव्यांमध्ये विठुरायाच्या आवडीचे पदार्थ, तर काहीमध्ये संतांची नावं. मग वारीमध्ये घडणारे काही मुक्काम, जेवणाच्या पंक्ती आणि त्या पंक्तीमध्ये जेवणारी संत मांदियाळी असं सगळं एकत्रित बांधायला सुरुवात केली आणि सलग 25 ओव्यांची रचना तयार झाली. आता ह्या ओवीला चाल देणंसुद्धा तितकंच कठीण काम होतं. आमच्या संगीत दिग्दर्शिकेने म्हणजे सुखदाने या ओवीला चाल लावताना तिला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवलं. वारीच्या मुक्कामापासून पंढरपूर नगरीपर्यंत किंवा माऊलीच्या दर्शनापर्यंतचा ओवीचा ग्राफ कसा हळूहळू चढत जाईल हे मात्र विचार करायला लावणार होतं. बरं, शूट करताना एरवी प्रत्येक भागात एक ओवी एक नायिका असतं, तसं या ओव्यांमध्ये मात्र तिघीजणी आणि त्यांच्या 3 ॲक्टिव्हिटी म्हणजे सुपात धान्य पाखडणं, जात्यावर धान्य दळणं आणि उखळीत कांडणं अशा तिन्ही गोष्टी असणार होत्या. त्यामुळे त्यात जातं, उखळ, पाखडणं याचा एक विशिष्ट ठेका किंवा मग दिंडी आहे तर थोडा टाळ चिपळ्यांचा रिदमिक टच असं सारं असणार होतं. बरं, ओवीमध्ये प्रवास जसजसा पुढे सरकतो तसा तो गातानाही त्या तिन्ही ताईमाईंच्या मुखातून उलगडत जातो. सुखदा म्हणते, या सगळ्याचा एकंदरीत विचार करून माझ्याकडून माऊलीने घडवलेली ही ओवी म्हणजे मी न करता केलेली आषाढी एकादशीची वारी. पुढे हा प्रवास येऊन ठेपला तो चित्रीकरणापर्यंत. म्हणजे आता ओव्या शूट झाल्या, रेकॉर्ड झाल्या, पण चित्रीकरणाची गोष्ट मात्र वेगळीच होती. या शूटसाठी निवडलेलं घर म्हणजे वरसई गावातील अनंत टिळकांचा जुना वाडा. एकदम ऐसपैस आणि टिपिकल जुनी रचना. सुंदर देवघर, लाकडी मोठा झोपाळा, भली मोठी संदूक, जुना लाकडी कोरीव काम केलेला आरसा.
अशा बऱ्याच पारंपरिक गोष्टींनी भरलेला आणि आजतागायत जपलेला हा वाडा. आता तीन तीन नायिकांना एका फ्रेममध्ये बसवायचं म्हणजे असं मोठी पडवी असलेलं घरच हवं ना, म्हणून पुन्हा एकदा लोकेशन रेकी करताना या वाड्याजवळ येऊन पोचलो. अहो पण बघतो तर काय, वाड्याचं दार कडी कुलपानी बंद होतं. कुणी आहे का आसपास म्हणून हाक दिली तर कुणीच नाही. तिथे राखण करायला असणारे ते काकासुद्धा नव्हते. आमच्याकडे फोन नंबर होता, तो लावला तर तोही लागेना. आजूबाजूला चौकशी केली तेव्हा कळलं की काका बरेच दिवसात आले नव्हते. आमच्या मनात उगाच काहीतरी येऊन गेलं, कारण काका तसे वयस्कर होते पण विचारायची सोय नाही. त्यामुळे तोंड पाडून तिकडून निघालो आणि आता ह्या ओव्या शूट कुठे करायच्या ह्याचं उत्तर शोधू लागलो. आणखीन पुढे जाऊन तिथल्या देवळापाशी आलो आणि त्या देवळाला लागून असलेली बाळगंगा नदी नजरेस पडली. नदीच्या दिशेने गेलो तर तिथे एक जागा अशी दिसली की काही बायका त्या नदीकिनारी कपडे धुत होत्या आणि ते पाहताना अचानक उत्तर सापडलं. नदीवर कपडे धुताना घ्यायच्या का ह्या ओव्या? माझ्या बाकी टीम मेंबर्सना म्हणजे माझ्या कॅमेरामनला योगेशला आणि सुनीलला विचारलं. चालतंय की, मस्त फ्रेम्स लागतील, मागे हिरवळ पण खूप सुंदर आहे, नदीचा खळखळाट, स्वच्छ निळं आकाश, छान लागतील फ्रेम्स, करूया. रंगीत साड्या वगैरे धुताना वाळवताना छान शॉट मिळतील इकडे. अरे हो ना, कपडे धुता धुता छान ओव्या गातायत असं घेऊच शकतो ना. तसंही पूर्वीच्या काळी स्त्रिया फक्त जात्यावरच दळताना नव्हे तर इतरही घरकाम करताना ओव्या आपसूक गुणगुणायच्या, हेच तर सांगायचा प्रयत्न करतोय ना आपल्या कार्यक्रमातून. अगं हो, पण पावसाचं काय? आता आषाढ सुरू झालाय म्हणजे जोर वाढेल आठवड्याभरात, मग काय करशील? हो रे, ते टेन्शन आहेच, पण म्हटलं बघू, अरे होईल ते होईल, करूया मॅनेज तेव्हाही. तसंही शूट 10 दिवसांनी आहे, हवं तर 2 दिवस आधी पुन्हा चक्कर मारेन मी. तसंच काही वाटलं तर बघू अरे काय करायचं ते. ठरल्याप्रमाणे शूट 2 दिवसावर येऊन ठेपलं. सगळी तयारी झाली होती, पण नेमकं पावसाने जोर धरायला सुरुवातही केली होती. आम्ही दोघी जणी म्हणजे मी आणि माझी बहीण ठरल्याप्रमाणे पुन्हा वरसई गावाच्या दिशेने स्कूटीवर निघालो. पाऊस धोधो सुरूच होता. नदीकडे पोहोचेपर्यंत मनात खूप सारे प्रश्न आणि येऊन पोचलो. पाहतो तर काय, नदीला हा पूर आला होता. बाळगंगा नदीने अक्षरशः रौद्ररूप धारण केलं होतं. जो स्पॉट आम्ही ठरवला होता तो तर दिसेनासा झाला होता. आम्ही दोघी स्तब्ध उभ्या होतो त्या नदीकिनारी. आता काय, भलं मोठं प्रश्नचिन्ह. सगळ्यांची डेट घेतली आहे, जेवण, गाडी सगळं बुकिंग झालंय, तयारी झाली आहे, शूट तर त्याच दिवशी करावं लागेल. मग काय, नेहमीच्याच आमच्या रानसई गावातील छोट्या घरात शूट करायचं ठरलं. जागा मोठी नसणार आहे, पण करायचा जुगाड, इलाज नाही, असा विचार करून आम्ही दोघी तिथून पुन्हा भर पावसात रानसईच्या दिशेने निघालो.
वरसई गावातून माघारी फिरताना वाटेवरून टिळकांचा वाडा पुन्हा क्रॉस झाला. वाडा डोळ्यासमोरून जाताना सारखं मनात येत होतं, इकडे झाली असती ओवी तर कसलं भारी झालं असतं. हा विचार मनात थैमान घालत होता. गाडी तोपर्यंत जवळजवळ 2 किलोमीटर पुढे आली होती. इनफॅक्ट वरसईच्या वेशीवर येऊन पोचलो होतो आणि मी स्कूटी थांबवली. काय गं, काय झालं? ऐक ना, परत एकदा वाड्यावर जाऊन बघूया का गं? ॲक्च्युली ना माझ्याही मनात आला होता हा विचार. अगं मग बोलायचंच ना, मला वाटलं तू ओरडशील परत तिकडे नको म्हणून. <laughs> मी हसले आणि स्कूटी युटर्न. चल, दोघींच्या मनात आलंच आहे तर जाऊयाच. विंचिटर नावाला अंगावर होतं. खरं तर दोघी भिजलो होतो, पण तरीही पुन्हा टिळकांचा वाडा गाठलाच. टिळकांच्या वाड्याचं मुख्य गेट बंद होतं, पण पुढे जाऊन पाहिलं आणि काय आश्चर्य, अहो घराचं दार चक्क उघडं ना. हवरटासारख्या दोघी भराभरा घराकडे गेलो आणि आशेने घरात शिरलो. अनंत टिळक काका आहेत का घरात? जरा घाबरतच विचारलं. शेवटी टिळक ते, नावातच आदरयुक्त भीती असते ना. तसे एक गृहस्थ बाहेर आले आणि उत्तरले, नाही दादा नाही आलाय, मी आलोय, अशोक टिळक, त्यांचा धाकटा भाऊ. आम्ही दोघे आलटून पालटून येत असतो, यावेळी मी आलोय, कालच आलो. बोला काय काम आहे? मग काय, काकांना घडाघडा सगळा प्रकार सांगितला, याआधी इकडे शूट केलंय तेही सांगितलं आणि मग मात्र समोर उभं राहिलेलं संकट सांगितलं. नदीला पूर आलाय काका आणि शूट 2 दिवसात म्हणजे परवा आहे, तेवढी अडचण समजून शूटसाठी परवानगी दिलीत तर? बरं विचारतो दादाला. आणि त्यांनी फोन लावला. आम्हीही अनंत काकांना आधी येऊन गेल्याची आठवण फोनवर सांगितली आणि पुन्हा अशोक काकांकडे फोन दिला. एकमेकींकडे बघत राहिलो की आता काय उत्तर देतील फोन ठेवल्यावर. काका प्लीज हो म्हणा हो म्हणा असं मनात म्हणतच होतो, तेवढ्यात काकांनी फोन ठेवला आणि म्हणाले, या तुम्ही परवा, करा इथे ओव्या शूट, मलाही बघायला आवडेल की तुमचं काम. आई शपथ, इतका आनंद झाला होता की काय सांगू. विठुरायाची ही ओवी याच घरात घडावी अशी मनापासून इतकी इच्छा होती की 2 दिवसावर असलेलं शूट जे नदीवर होणार होतं ते फिरून फिरून पुन्हा इथेच येऊन ठेपलं. विठुराया पदोपदी भेटत होता आणि त्या ओव्या ठरलेल्या दिवशी ठरल्याप्रमाणेच शूट झाल्या. पूर्वी घरातील सगळ्या स्त्रियांना वारीला जाणं शक्य व्हायचं असं नव्हतं ना. संसाराचा गाडा उडताना वारीचा आनंद ओव्या गातगात अनुभवायचा, हेच भाव आम्ही आमच्या नायिकांकडनं करून घेतले. ओवीचा सुरुवातीचा मूड ते शेवटपर्यंतच्या त्यांच्या भावना तिन्ही नायिकांनी आम्हाला हव्या तशा मांडल्या.
ओव्या म्हणजे काय? जुन्या काळचे बायकांचे विचार, त्यांची मतं, त्यांच्या भावना मांडण्याचं प्रभावी माध्यम आणि तितकंच तेव्हाचं करमणुकीचं साधनही. तेव्हा त्यात फार काही ॲक्टिंगचे तारे न तोडता साधेपणा आणि देवावरची निर्व्याज भक्ती त्यांच्या चेहऱ्यावर हवी होती आणि ती त्या तिघींनी त्यांच्या कलेतून उत्तम मांडली. आमच्या नायिका तर पॅकअप नंतर रात्रीच्या ट्रेननी घरी गेल्या. आम्ही मात्र आवरावरी करून झोपेपर्यंत रात्रीचे 12:30 वाजले होते. बरं, बाकी सगळ्यांसाठी पॅकअप होतं, पण मी आणि माझी कॅमेरा टीम आमच्या पॅकअपसाठी अजून एक दिवस बाकी होता, कारण दुसऱ्या दिवशी पहाटे पहाटे आम्ही निघणार होतो वारीला. खऱ्याखुऱ्या वारीला बरं, खरा प्रवास, खरी गोष्ट इथे घडली. पहिल्यांदाच आम्ही आमच्या ओवीच्या विषयाशी रिलेटेड व्हिज्युअलसुद्धा दाखवायची म्हणून वारी शूट करायचं ठरवलं होतं. एरवी 8 ते 10 ओव्यांचा भाग हा दाखवताना त्यात स्त्रियांची एखादी ॲक्टिव्हिटी म्हणजे ती दळण दळतीये किंवा सडा रांगोळी काढतीये किंवा मग चुलीजवळ भाकर थापतीये असं काहीतरी दाखवत होतो. पण या 25 ओव्या सलग म्हटल्यावर ह्या 3 बायका आणि त्यांच्या 3 क्रिया तरी किती वेळ दाखवणार, म्हणून मग जोडीला ॲक्च्युअल वारीचे काही क्षण दाखवायचं ठरलं. मग काय, एकदा ठरलं म्हणजे ठरलं. रात्री 12:30 वाजता सगळं आटपून झोपताना मात्र दुसऱ्या दिवशीचे विचार डोक्यात घोळत होते. कसा असेल उद्याचा दिवस? मिळतील ना मनासारखे शॉट्स? याआधी कधी वारीला गेलो सुद्धा नाहीये, कशाचाच अंदाज बांधता येत नाहीये. त्यात बजेटची ओढाताण करून जातीये खरं या तिघांना घेऊन, पण one day Pandharpur return journey वेळेत पूर्ण होईल ना? प्रवास सुखरूप होईल ना? असे कितीतरी प्रश्न या कुशीवरून त्या कुशीवर वळताना पडत होते. त्यात घड्याळाकडे लक्ष, 4 वेळा तरी उठून फोनमध्ये किती वाजले ते पाहिलं असेल, कारण पहाटे 5-5:30ला निघालो तरच वेळेचं पुढचं गणित शक्य होणार होतं. अवघ्या 3-4 तासांची झोप घेऊन पहाटे 4 वाजता उठून रेडी झालो आणि ठरल्याप्रमाणे 5:15ला खोपोलीहून निघालो. आम्ही दोघं कॅमेरामन म्हणजे योगेश सुनील, ड्रायव्हर इम्रान आणि मी असे चौघेजणं फायनली आषाढी एकादशीच्या वारीला निघालो. पहाटेचं धुकं, त्या धुक्यात हरवलेला खंडाळ्याचा घाट आणि कानी सकाळी सकाळी गाडीत स्पीकरवर लावलेल्या आमच्या ओव्या. विठ्ठल विठ्ठल छंद लागला जीवाला, एकदा जायाचं पांडुरंगाच्या गावाला, विठ्ठल विठ्ठल हरी जय हरी. 17 जुलैला आषाढी एकादशी होती, त्यामुळे वारी कुठून कुठे कशी जाणार याचा आराखडा पूर्ण माहिती घेतली होती आणि त्यानुसार आजच्या दिवशी म्हणजे 4 जुलैला वारी सासवड मुक्कामी असणार होती. मग तिथून पुढे सोपानदेवांच्या पालखीसोबत पुढचा टप्पा म्हणजे जेजुरी गाठणार होती. एव्हानं छान उजाडलं होतं आणि आम्ही पुणे क्रॉस करून सासवडच्या जवळपास आलो होतो. म्हटलं आता नाश्ता करून घ्यावा, पुढे ट्रॅफिक लागणार हे निश्चित.
कारण वारीची गर्दी जाणवायला लागली होती. म्हणजे जिकडे नाश्ता करायला थांबलो होतो तिकडे काही बसेस, लांबड्या गाड्या नाश्त्यासाठी थांबल्या होत्या. एकसारखे सदरे घातलेले आणि कौतुक म्हणून टिळा लावलेली शहरी टाळकरी मंडळी दिसली. सहज म्हणून एकाला विचारलं, वारीला जाताय का हो? हो, सासवड ते जेजुरी अशी थोडी पायी वारी करायची आणि मग थेट पंढरपूर गाठून विठुरायाच्या कळसाचे दर्शन घ्यायचं आणि माघारी फिरायचं. <laughs> का हो असा शॉर्टकट का? मग काय, इच्छा असली तरी सुट्ट्या मिळतात का एवढ्या पूर्ण वारी करायला? मग त्यातल्या त्यात सुवर्णमध्य नको का गाठायला? दिंडी अनुभव महत्वाचा अहो. रोजचं कॉर्पोरेट जगणं बाजूला ठेवून माणसात माणसासारखं मिसळायचं आणि देवाचं नाव घ्यायला देवळातच जायला पाहिजे असं कुठे आहे? विठू माऊली प्रत्येक माणसातही आहेच की. पांडुरंग हरी. जीन्स आणि सदरा घातलेला भल्या घरचा गृहस्थ होता तो. पण त्याचं बोलणं ऐकल्यानंतर लक्षात आलं की हो रे, आपणही हा प्लॅन वर्कआउट करूच शकतो. तसंही आमच्यापैकी कुणालाही वारीचा अनुभव नव्हता, त्यामुळे कसं कव्हर करायचा हा प्रश्नच होता. आणि उत्तर मिळालं, पंढरीला जाया वाटे लागे सासवड, विठ्ठलाच्या आधी सोपान काका सापड. आणि सासवडला पोचलो. ही मोठी गाड्यांची लाईन, फुल ट्रॅफिक जाम. तरीही आम्ही रॉंग साईडने ओव्हरटेक करत करत गाडी बरीच पुढे पळवली. आणि मग गाडी एका ठिकाणी जी थांबली ती बराच वेळ तिथेच. मी म्हटलं इम्रानला, तू झोप अरे थोडा वेळ, पुढच्या गाड्या हलल्या की उठवते. तोपर्यंत मी मात्र गाडीतूनच मोबाईलमध्ये काही शॉर्ट्स घेऊ लागले. बाहेरचा गर्दीचा नजारा बघत होते. घोळक्यातून छान टाळ मृदंगाच्या तालावरचे अभंग कानी पडत होते. माझ्या समोर उजवीकडे फुलांनी सजवलेला एक सुंदर रथ होता. छोट्या मोठ्या पालखींपेक्षाही खूप जास्त सजावट केलेला तो रथ डोळ्याचं पारणं फिटेल असा होता. लोक येऊन येऊन पालखीला डोकं लावून नमस्कार करून जात होते. गाड्यांच्या गर्दीमध्ये आळंदीहून निघालेली ज्ञानेश्वर माऊलींची पालखी जी सासवडमध्ये थांबली होती ती काही दिसेना. <laughs> मनात म्हटलं, अशीच असेल ना तीही पालखी, कसली सुंदर सजवली आहे. मी एक टक त्या रथाकडे पाहत होते. इतक्यात तो देखणा रथ म्हणजे ट्रक पुढे सरकला आणि गाड्यांची लाईन सुरू झाली. ती पालखी क्रॉस करून पुढे जाताना गाडीतूनच हात जोडले आणि नतमस्तक झाले आणि मनात म्हटलं, ज्ञानोबांच्या पालखींचं असं दर्शन व्हायला हवं. आम्ही त्या गर्दीतून मार्ग काढत पुढे सरकलो. दूरवर नजर जाईल तिथपर्यंत ही माणसांची गर्दी. असंख्य लोक या वारीमध्ये सामील झाले होते. शहरामधली लोकं आणि गावाकडची लोकं सगळे एक झाले होते. गावाकडची माणसं धोतर, सदरा, टोपी, गळ्यात टाळ, कुण्या एकाच्या खांद्यावर वीणा, काखेला झोळी किंवा गाठोडं. तर शहराकडची माणसं shirt, pant, jeans, kurta, cap, पाठीवर सॅक आणि हातात सेल्फी स्टिक. गावाकडच्या माऊली छान नऊवार साडीमध्ये, कपाळभर कुंकवाचा टिळा, डोक्यावर तुळस घेऊन, तर शहराकडील माऊली पंजाबी ड्रेस, गोल साडी, डोक्यावर कॅप, खांद्याला पर्स किंवा एखादी हँडबॅग वगैरे घेऊन निघाल्या होत्या.
अहो, राहणीमान प्रत्येकाचं निराळं असलं तरी भावना मात्र सगळ्यांच्या सारख्या होत्या आणि मुखी सगळ्यांच्याच हरिनामाचा गजर. जसे शहरातील पुरुष मंडळी कीर्तनात आणि अभंगात सामील झाले होते, तशाच शहराकडच्या ताईमाईसुद्धा गावातील माऊलींसोबत फुगड्या घालून छान फेर धरून नाचायला लागल्या होत्या. <laughs> ओळख कुणाचीच कुणाशी नाही, पण वारीमध्ये सगळे असे एकत्र झाले होते जणू काही हे घरातूनच एकत्र निघाले आहेत. कॉर्पोरेट दिंडी आणि वारकरी दिंडी कधी आणि कुठल्या टप्प्यावर एक झाली हे सांगणं निव्वळ अशक्य. इतक्यात एका पोलिसाने आमची गाडी थांबवली. काय कुठं दिंडी का? इम्रानने काही उत्तर द्यायच्या आत मी म्हटलं, जेजुरी दादा, जेजुरीला जायचंय, मग पंढरपूर. इकडून फक्त वारीच्या गाड्या जातील, तुम्हाला जेजुरी डायरेक्ट जायचं तर निघा इकडून. हाच उजवीकडचा रस्ता घ्या आणि जेजुरी गाठा. पुढे पंढरपूर रस्ता आता तरी मोकळा आहे, चला चला निघा इकडून लवकर, पुढे अडकाल. ए चल रा, तुला कुठं जायचंय? असा मागच्या गाडीकडे बोंबलतच तो गेला आणि आम्हाला हात दाखवून वाट मोकळी करून दिली. आम्ही मग कसलाही विचार न करता पोलिसांनी दाखवलेल्या रस्त्याला गाडी वळवली. मॅपवर जेजुरी टाकलं आणि वळणं घेत घेत सुसाट निघालो. तसा हा लॉंगकटच होता किंवा दूरचाच रस्ता होता, पण गर्दीचा मोठा पॅच पार करून आम्ही जेजुरी गाठणार होतो. पंढरीला जाया वाटे लागली जेजुरी, विठ्ठलाच्या आदी देव भेटला मल्हारी. आणि जेजुरी गाठली. मग काय, एका ठिकाणी गाडी लावली आणि येणाऱ्या गर्दीचे शॉट घेऊ लागलो. सासवडमधून निघालेला दिंडीचा महासागर दुपारपर्यंत जेजुरीत पोहोचणार होता, पण सासवडची गर्दी इथपर्यंत सलग पाहून आम्ही थक्क झालो. मल्हाराचे नावाने पिवळे मळवट भरलेली कपाळं जागोजागी दिसत होती. जेजुरीच्या खंडेरायाच्या दर्शनालाही लोक मंदिराच्या दिशेने जात होती. चहूबाजूला भंडारा उधळत नाचणाऱ्या वारकऱ्यांचे मस्त शॉट्स मिळाले. कितीतरी माऊली पालखी रस्त्याच्या कडेला थांबवून घोळक्याने रिंगण करून छान ताल धरत होते. खूप भारी वाटत होतं शॉट्स घेताना. काय हा निखळ आनंद. अगदी चिमुकल्यांपासून 90च्या आजी आजोबांपर्यंत सगळे फेर धरून नाचत होते. अनोळखी असूनही जो तो एकमेकांच्या माऊली माऊली म्हणून पाया पडत होता. खरंच यार, कुठल्या जगात राहतो आपण आणि हा आनंद आपण का नाही अनुभवला कधी? मनासारखे शॉट्स घेत आम्ही मात्र पुढे निघालो. बरं, आम्ही जिथे शॉट्स घेतले तिथे ना ठिकठिकाणी जाहिरातदारांचे, शुभेच्छांचे, राजकारणी मंडळींचे बॅनर्स असं बरंच काही आमच्या फ्रेममध्ये आलं होतं. त्यामुळे म्हटलं की आता जरा पुढे मोकळा रस्त्याचा पॅच लागला की गाडी थांबवूया आणि नशिबाने असा स्पॉट मिळाला. रस्त्याच्या एका बाजूला छान हिरवीगार शेतं होती आणि दुसऱ्या बाजूला छोटे छोटे डोंगर. म्हटलं गर्दी येईपर्यंत वाटेतले हेही छान शॉट्स घेऊन ठेवू. बराच वेळ थांबलो, पण छोट्या छोट्या पालख्याच क्रॉस होत होत्या. मोठी अशी गर्दीची लाट काही येत नव्हती. मग म्हटलं अजून थोडा वेळ वाट बघू, नाहीतर निघू, कारण दुपारचे 1:30 वाजले होते आणि पंढरपूर आम्ही होतो तिथून अजून 3 तासावर होतं.
इतक्यात माझी नजर रस्त्याच्या जवळ असलेल्या एका छोट्या देवळाकडे गेली. कुण्या एका पालखीसोबतचे वारकरी विश्रांतीसाठी थांबले होते. जरा जवळ गेले तर दिसलं काही माऊली दगडाच्या चुलीवर मोठ्या पातेल्यात खिचडी भात शिजवत होत्या. एके ठिकाणी पापड भाजले जात होते. भुकेची वेळ म्हटल्यावर जेवणाची लगबग चालू होती आणि देवळाच्या बाजूला लहान थोरांच्या पंक्ती बसल्या होत्या. एक चिमुकला नातू आपल्या आजोबांना दही भात खाऊ घालत होता आणि आपोआपच मी ओव्या गुणगुणायला लागले. तिसऱ्या पंगतीला वाढीते मी दही भात, पंगतीला विठूच्या जेवले एकनाथ. माझ्या पुढच्या पंक्तीच्या 8 ओव्या मला माझ्या समोर घडताना दिसत होत्या. त्या सगळ्या वारकऱ्यांमध्ये मला ही संत मांदियाळी दिसू लागली. थोडं पुढे आंब्याच्या डेरेदार झाडाखाली काही वारकरी वामकुक्षीकरिता आडवे झाले होते. ना चटई ना चादर, पण जणू काही धरणी मातेच्या कुशीत ही मंडळी निवांत विसावली होती. एक नजर त्या झाडाखाली टेकून उभी असलेल्या वीणेकडे गेली. वीणा खाली ठेवायची नाही म्हणून तिला झाडाच्या छोट्या खोडाला खांद्यावर अडकवतात तशी अडकवली होती. वीणेकरी कधीच वीणा खाली ठेवत नाहीत. मंदिरातही नाही का वीणेकऱ्यांची पारी असते. आत्ता त्या आंब्याच्या झाडाने जणू काही ती पारी घेतली होती असं वाटलं. हळूहळू गर्दी येऊ लागली होती. तसे आम्ही तेही शॉट्स घेतले. मग आम्हीही आमच्या पेटपूजेसाठी गाडी फलटणकडे पळवली, कारण आता आमच्याकडे वेळ कमी आणि अंतर मात्र जास्त कापायचे होते. दुपारी 3 वाजता फलटणच्या पुढे एका ठिकाणी जेवून निघालो. आता इथून पुढे 1.5 तासावर पंढरपूर होतं आणि बघता बघता आम्ही विठुरायाच्या नगरीमध्ये एंट्री केली. आषाढात विठुरायाचं दर्शन घ्यायचं म्हणून आधीच पोचलेली गर्दी दिसत होती. मंदिराकडे कुठून कसं जायचं याची चौकशी करत करत आम्ही सुद्धा चंद्रभागेच्या तीरी पोचलो. वा, काय ते चंद्रभागेचं रुपडं! वर निळं स्वच्छ आकाश आणि सुंदर सुंदर लाकडी होड्यांनी सजलेला किनारा, त्यात भाविकांची गर्दीही सुंदर दिसत होती. विठुरायाच्या पुण्यभूमीतील ही नदी तितकीच पवित्र मानली जाते. त्यामुळे दर्शनाच्या आधी हिचा पदस्पर्श हवाच आणि हिच्यासोबत किनाऱ्यावर वसलेलं विठ्ठलाच्या श्रेष्ठ भक्त पुंडलिकाचं दर्शन. आम्ही त्या पुंडलिकाच्या मंदिराचे शॉट घेतले आणि सूर्यास्ताच्या आधी मंदिराच्या कळसाचा शॉट मिळायलाच हवे म्हणून भराभर मंदिराच्या दिशेने निघालो. राऊळाचा थाट पहिली पायरी नाम्याची, विठ्ठलाच्या आधी भेट गरुड खांबाची. माझ्या ओवीतील शब्दांप्रमाणे संत नामदेवांची पायरी ज्याला म्हणतात ते स्थान दिसले. आता याचा छान शॉट कुठून बरं मिळेल? म्हणजे आसपासच्या इमारती बघत होते की कुणाच्या गच्चीतून याचा शॉट मिळाला तर. इतक्यात मागच्या दुकानातून एका काकांनी मला विचारलं, काय ताई कसलं शूटिंग?
शैक्षणिक डॉक्युमेंटरी शूट आहे काका. ओवी विषयावरती आम्ही काम करतो. आषाढी एकादशीच्या ओव्यांसाठी काही शॉर्ट्स हवेत, ते घेतोय. असं, बरं मग एक सुचवू का? आमच्या दुकानाच्या मागून त्या गल्लीतून एक जिनावर जातो. आपल्या ज्वेलरची बिल्डिंग आहे ती, त्याच्या गच्चीतून नामदेवाचा कळस लय भारी दिसतो. हां, माझ्या मनातलं बोलला हा माणूस. काय सांगता, खरंच जाता येईल आम्हाला गच्चीत? अहो चला की नेतो. मग काय, गल्लीतून गच्चीवर गेलो. वा, आय लेवलला संत नामदेव पायरी असा मनासारखा शॉट मिळाला आणि वरून नगरीचा सुंदर देखावा. खाली येऊन त्यांचे आभार मानले आणि मंदिराजवळ येऊन पोचलो. मनात आमची 18वी ओवी घोळत होती. माझ्या विठूच्या गळा रुळती तुळस, देवाच्या मंदिरावर शोभतो कळस. आता ह्या कळसाचा छान शॉट कुठून बरं मिळेल? आम्ही जिथे उभे होतो तिथून कळस तर दिसत होता, पण मध्ये खूप साऱ्या तारा आणि केबल्सचा अडथळा होता. स्पष्ट कळस कुठून मिळेल असा विचार करत चहा प्यायला एका टपरीवर थांबलो. चहा पित असताना आमची ही चर्चा चहावाल्या काकांनी ऐकली आणि म्हणाले, काय माऊली, अडचण काय? कळसाचा शॉट हवाय हो. ओवीवर असं असं आमचं काम चालू आहे. आता ओवीमधून कळस दर्शन लोकांना कसं द्यायचं? अवघड काय त्यात, बाजूला 2 बिल्डिंग सोडून तुकाराम भवन आहे, तिकडे जा. वर गच्चीतून समोर दिसतोय की रायाचा कळस. आम्ही चहा पिता पिता थांबलो. एकमेकांकडे पाहिलं, घड्याळात पाहिलं तर 6 वाजायला आले होते. चहा पटकन गटकला आणि सूर्यास्ताच्या आत कळस शूट झालाच पाहिजे म्हणून लगेच तुकाराम भवन गाठलं. तिथे दारावर सुरक्षेसाठी उभी असलेली व्यक्ती आम्हाला आत काही जाऊन देईना. हात जोडून विनंती केली, माऊली असं असं ओवी हेतूने आलोय म्हणून सांगितलं. मग काय, त्याही माऊलीनी वाट मोकळी केली आणि म्हणाला, तिसऱ्या मजल्यावर दादा आहेत, त्यांची परवानगी घ्या, चाव्या त्यांच्याकडे आहेत. हो हो, अर्थात परवानगीशिवाय नाही जाणार, असं म्हणत भराभर जिने चढत गेलो. एकादशी बाई तुझा लाग लाग छंद, सावळा विठू माझा केशरीले तो गंध. खाली सांगितल्याप्रमाणे तिथेही दादा भेटले. येण्यामागचं कारण सांगितल्यावर म्हणाले, देवळात शूटिंगसाठी परमिशन आता मिळणार नाही, रीतसर अर्ज करावा लागेल. ऐका ना काका, आम्हाला फक्त कळसाचा शॉट हवाय. देवळातील शॉट घ्यायला तुम्ही म्हणता तशी रीतसर लेखी प्रोसेस करूनच येऊ, पण आत्ता तेवढा सूर्यास्ताच्या आधी कळसाचा शॉट घेऊ द्या ना प्लीज. आमच्या त्या विनवणीला ह्याही माऊलींनी साथ दिली आणि लगेच गच्चीच्या चाव्या घेऊन आमच्यासोबत वर आले. गच्चीचे दार उघडून गेलो आणि समोरचं दृश्य पाहताच स्तब्ध झालो. इतकं सुंदर, स्पष्ट, जवळून कळसाचं दर्शन आणि क्षणभर शांत झाले मी. त्या कळसाला हात जोडून नमस्कार केला आणि मग कॅमेरा ट्रायपॉडला लावून मनासारखे शॉट्स घ्यायला सुरुवात केली. सूर्यास्ताचा सोनेरी प्रकाश त्या मंदिराच्या कळसावर पडलेला, ज्यामुळे तो कळसही सोनेरी भासत होता. आकाशातही केशरी गुलाबी छटा पसरली होती. पक्षी घराकडे परतत होते. तेही त्या कळसाभोवताली एखादं चित्र काढल्याप्रमाणे दिसत होते. जसे लहानपणी नाही का आपण काळ्या पक्ष्यांचा थवा काढायचो, अगदी तसं. इतकं मनमोहक कळसाचं दर्शन.
आम्ही सगळेच मग त्या कळसापुढे नतमस्तक झालो. पुंडलीक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. त्या कळसाकडे पाहताना दिवसभरात पदोपदी भेटलेली प्रत्येक माऊली जी आम्हाला योग्य ती वाट दाखवत गेली ती आठवली. अगदी सकाळच्या नाश्त्यासाठी भेटलेल्या त्या भल्या गृहस्थापासून ते पोलीस दादा आणि चहावाल्या काकांपर्यंत त्या प्रत्येकात आम्हाला साक्षात विठुरायाच तर भेटला होता याची मनोमन अगदी गोड खात्री पटत होती. वारी शेवटी या विठू माऊलीनेच तर घडवली. निमित्त फक्त आमची ओवी होती. चेहऱ्यावर शांत समाधान, मनात अद्भुत आनंद, वारीत भेटलेली प्रत्येक माऊलीची आठवण, जगण्याचा आणि वारीचा एक वेगळाच अनुभव, असं बरंच काही आठवणीत साठवून परतीच्या प्रवासाला निघालो. आणि परतीच्या प्रवासात मी म्हटलं सगळ्यांना, तेवढी ज्ञानोबा माऊलींची पालखी बघायची राहिलीच, ती कुठे दिसलीच नाही रस्त्यात. तेवढ्यात इम्रान म्हणाला, घ्या हाय का, सकाळी आपली गाडी जिथे पाऊण तास उभी होती, अहो ती पालखीच्या बाजूलाच तर होती की. हां, काय सांगतोस? अहो तो नाही का फुलांनी सजवलेला मोठा रथ होता, अहो तीच तर होती. तुम्ही गाडीतून मोबाईलवर शॉट घेतले की, आणि काय म्हणता दर्शन नाही झालं. अरे ती पालखी, अय्या मला कळलं कसं नाही, म्हणजे माझ्या समोर होती. अरे यार मी उतरले असते ना मग. <laughs> असंच असतंय कधी कधी, जे हवं असतं ते आपल्या समोरच असतं, आपण मात्र उगाच नको त्याच्या मागे लागत बसतो. मिळतंय ते सुख कळत नाही आणि भलत्या चुकामागे धावत असतं आयुष्यभर. <laughs> इम्रान, अरे तूच बोलतोयस ना नक्की, का तुझ्या तोंडूनही कोणी माऊलीच? <laughs> सगळेच हसायला लागलो आणि मध्यरात्री 3 वाजता सुखरूप घर गाठलं. या ओवीने घडवलेला हा वारीचा प्रवास केवळ अविस्मरणीय. ओवीचा शाब्दिकच नाही तर सांगीतिक प्रवास आणि नंतर घडलेला हा खऱ्या वारीचा प्रवास आज प्रवास वर्णनातून किंवा या छानशा गोष्टीतून मांडण्याचा योग म्हणजे ही वारी पुढेही प्रवास घडवणार हे नक्की. तुझ्या दर्शनाची आस झाली माझी पुरी, नाम गजरात नाचे अवघी पंढरी, नाम गजरात नाचे अवघी पंढरी, विठ्ठल विठ्ठल हरी जय हरी, विठ्ठल विठ्ठल हरी जय हरी. रामकृष्ण हरी.